प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी तसेच त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला आहे.
प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या वतीनं आता राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला आहे, अशी माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत सचिव दीपक नलावडे, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, राष्ट्रीय सहसमन्वयक मुरलीधर चव्हाण, मुंबई शहर कार्याध्यक्ष शशिकांत देशमुख, सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक राजाराम मस्के, सरचिटणीस इम्रान सगरी, उपाध्यक्ष शहानवाज शेख आदींची उपस्थिती होती.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही देशातील आपली पहिली संघटना आहे डिजिटल पत्रकारांची. एकूणच राज्यातल्या पत्रकारांच्या विविध प्रश्नावर काम करतात, परंतु पत्रकारांच्या मुलींचं काय, पत्रकारांच्या मुलांचं काय किंवा पत्रकारांच्या एकूणच कुटुंबाचं काय, त्याच्यावर तुम्ही का काम करत नाही? खरं तर त्या कामाची आवश्यकता आहे असं त्यांनी आवाहन केलं. ते म्हणाले की तुम्ही पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक प्रतिष्ठान स्थापन करा. ते प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी मी मदत करतो, त्या प्रतिष्ठानला गतिमान करण्यासाठी मी मदत करतो, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी देताना त्यांनी आम्हाला आवाहन केलं.